रामकृष्ण हरी मंडळी, Mukta Rajendra ghuge या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे गौरीसाठी स्पेशल साडी आणि ब्लाऊज. तो व्हिडिओला पूर्ण बघा. हे बघा, ही साडी आहे गौरीसाठी, पूर्ण भरलेली साडी आहे. मी खोलून दाखवते पूर्ण. हे बघा, हे आहे ब्लाऊज पीस, ग्रीन कलरची साडी आहे.
नाही, तो ब्लाऊज पूर्ण साडी भरलेली आहे.
छान कॉम्बिनेशन आहे, पूर्ण भरलेली आहे चमकीने. आणि हा आहे पदर
ब्लाऊज पीस कापायचा आहे, त्याच्यावरती हा ब्लाऊज.
आणि हा आहे ब्लाऊज पीस. त्यांना तो साडीतला ब्लाऊज शिवायचा नाही म्हणून त्यांनी दुसरा ब्लाऊज पीस आणलेला आहे. तर त्यांना ब्लाऊज कटिंग करून काढायचं आहे, पूर्ण पण कटिंग नाही करायचं आहे, थोडंसं ठेवायचं आहे. मग मी थोडं ठेवून कटिंग करून घेते. आता कटिंग करून झालेला आहे माझा. आता मी अस्तरवरती मार्किंग करून घेतलेली आहे. अस्तरवरती मार्किंग करून झालेली आहे. आता मी ब्लाऊज पीसवरती ठेवून कटिंग करून घेते. ब्लाऊज पीसवरती ठेवून घेतलेला आहे. आता मी कटिंग करून घेते. ते पण कटिंग करताना थोडं अस्तर साईडला एक्स्ट्रा सोडून कटिंग करायचं असते. मेन फॅब्रिक थोडं एक्स्ट्रा ठेवायचं असते, म्हणजे ब्लाऊजला व्यवस्थित शिवायला त्रास नाही होत, व्यवस्थित शिवता येतं पटपट. हे आहे साईडचा भाग बघा, हे आहे पाठीमागचा भाग आणि राहिलेली योगपट्टी. ब्लाऊज पीस माझा आता कटिंग करून झालेला आहे. ही योगपट्टी मी जेवढी अस्तरची घेतलेली आहे तेवढीच योगपट्टी घ्यायला लागते. योगपट्टी काही एक्स्ट्रा घ्यायची नसते. ब्लाऊज पीस माझा पूर्ण कटिंग करून झाला आहे. मागचा भाग आहे तो पण मी कटिंग. हे आहे 36 साईजचं ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज आहे, बटनवाला ब्लाऊज आहे. ब्लाऊजला एकदम छान फिनिशिंग आहे. पाठीमागचा गळा यू आहे, यू गळा आहे, त्याला दोरी लावलेली आहे, फुल स्लीव्ह आहे. हा आहे ब्लाऊज पीस आणि याच्यावरती अस्तर ठेवून मी आता कटिंग करून घेणार आहे. ब्लाऊज पीसवरती मी अस्तर कटिंग ठेवलेली आहे. आता मी अस्तर कटिंग करून घेणार आहे ब्लाऊज पीस.
ब्लाऊजचा पाठीमागच्या भागाचा गळा मोठा असल्यामुळे वरचा गळा 2 इंचाचा घेतला आहे आणि खाली 2.5 इंचाचा घेऊन मी राऊंड मारून घेतलाय. आता मी कटिंग करून घेणार आहे. ब्लाऊज पीसच्या कपड्यावर अस्तरचा कपडा ठेवून मी जॉईन करून पलटी मारून घेते. हे आहे 32 साईजचं ब्लाऊज, आजीचं ब्लाऊज आहे. बघ, याला 7 इंचाची बाही आहे. गळ्याला पूर्ण लेस लावलेली आहे, समोरून पण लेस आहे आणि दोरी आहे. 32 साईजचं कटोरी ब्लाऊज आहे. बॅकच्या साईडला दोरी लावलेली आहे, लटकन लावलेले आहे. तर ब्लाऊजचं फिनिशिंग कसं आहे नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा. मी शिवलेले ब्लाऊज कसे वाटले मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.